नमस्कार, आपण पाहतात परिवर्तन न्यूज 24. आज दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आज चाकण येथे रांका ज्वेलर्सचे भव्य थाटात उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी आमदार दिलीप मोहिते पाटील, महाराष्ट्र प्रदूषण मंडळाचे सदस्य नितीन गोरे व विविध क्षेत्रातील मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चाकणच्या ट्रॉफिक व रस्त्यांच्या कामाविषयी कशा प्रकारे उपाययोजना चालू आहे ते प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. धन्यवाद.
मागे घ्या ना, मी मागे गेलो, तुम्ही म्हणतोय. ए बापड्या, तू मागे.
अच्छा, छतरी का बंदोबस्त करता.
संपूर्ण पुणे जिल्ह्याला ऐश्वर्य प्राप्त करून देणारे सन्माननीय अजितदादा पवार साहेब, आदरणीय दादा, तालुका खासदार सुनेत्राताई पवार, उपस्थित सर्व मान्यवरांना पुनश्च या ठिकाणी रांका परिवाराच्या वतीनं शतशः धन्यवाद दिले जात आहे. 146 वर्षाची सुवर्ण परंपरा असणाऱ्या रांका ज्वेलर्सच्या 15व्या शाखेच्या चाकणसारख्या डेट्रॉइट नगरीमध्ये हा उद्घाटनाचा सोहळा दादांच्या शुभ हस्ते संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी आदरणीय दादा आणि आदरणीय
हे हा दादा, आतमध्ये जाऊन आहे ना, AC 25 याच्यावर कर आणि फॅन सिंगल मोडवर कर. सांगितलं का नाही? हा, सांगितलं. वरती कुल्फी झाली वर पार त्यांची. हो का?
ठीक आहे. पिंपरी चिंचवडचा कॉन्ट्रॅक्टर वेगळा आहे, पुणे महानगरपालिकेचा कॉन्ट्रॅक्टर वेगळा आहे. त्याच्यावर नदीच्या पात्रात एक साईडला एक कॉन्ट्रॅक्टर, दुसऱ्या साईडला दुसरा कॉन्ट्रॅक्टर. काहींचं म्हणणं असं आलं की बाबा तुम्ही काही किलोमीटर दोन्ही बाजू एकाच कॉन्ट्रॅक्टरला द्या, पुढं दुसरा कॉन्ट्रॅक्टर दोन्ही बाजू त्यालाच द्या, म्हणजे त्याला जबाबदार धरता येईल. पण त्याला आता काम जरा पुढं गेलेलं असल्यामुळे मला वाटतं एका पर्सनची ते सगळं जुन्या कमिटी आहे, त्या काही माझ्या हाताखाली तोडपाण्यासारखं काम आणि या प्रकारे पुढं कसल्याही प्रकारचा किंवा आता पूरग्रस्त परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली असताना ज्या प्रकारे प्रचंड पाणी नद्यांना, ओढ्यांना, नाल्यांना येऊन गेलं आणि सगळं होत्याचं नव्हतं झालं, अशा पद्धतीनं उद्याच्याला उद्या ग्लोबल वॉर्मिंग जसं मी आपल्याला सांगतो, तुम्ही जरा जाऊन बघा.
कधी चाकण?
मीटिंग झाल्यानंतर आपण तिथले ट्रान्सफॉर्मर, तिथले लाईटचे काम, चाकणच्या पण चौकात जाऊन बघा, जे पुढं आलेलं होतं ते सगळं अतिक्रमण काढलेलं आहे. आता पाऊस थांबण्याची गरज आहे. पाऊस थांबल्या थांबल्या आज पण त्याची बैठकीमध्ये चर्चा झाली. PMRD, PWD, MIDC आणि नॅशनल हायवे आणि आपला ह्याचा PWD या सगळे विभागांच्यावर जी जबाबदारी टाकलेली आहे, तर त्यांची जो काही हद्द आहे त्या हद्दीतली सगळी कामं सुरू त्या ठिकाणी ताबडतोब होतील. पाऊस थांबणे, कारण पावसात डांबर टाकल्यानंतर ते डांबर टिकत नाही आणि सगळं लगेचच खराब होतं. पुन्हा आपल्याला जे पाहिजे ते ते साध्य करता येत नाही. त्याच्याकरता जे